नमस्कार, Tech marathi raghu YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. राज्यातील शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी आहे. मुख्यमंत्र्याच्या हस्ते प्रति हेक्टरी 5000 रुपये प्रमाणे 2 हेक्टरच्या मर्यादेमध्ये 10,000 रुपयाची रक्कम येत्या 29 सप्टेंबरला शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा होणार आहे. होय, आणि हे पैसे कोणाला आणि नक्की कसे मिळणार याची संपूर्ण माहिती पाहण्यासाठी हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पहा. आता शेतकऱ्यांना आवाहन करण्यात आलेलं आहे की खरीप 2023 हंगामातील कापूस व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना अर्थसहाय्य योजनेचा लाभ घेण्यासाठी शेतकरी खातेदारांनी ई-KYC करणं आवश्यक आहे. ज्या शेतकऱ्यांनी अद्याप ई-KYC केलेले नाही त्यांनी नजीकच्या कृषी कार्यालयाशी संपर्क करून ई-KYC करावे असे आवाहन या ठिकाणी कृषी विभागाकडून करण्यात आलेलं आहे. तर राज्यातील सन 2023च्या खरीप हंगामातील ई पीक पाहणी पोर्टलवरील नोंदणीकृत कापूस व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना 0.2 हेक्टरपेक्षा कमी क्षेत्रासाठी सरसकट 1000 तर 0.2 हेक्टरपेक्षा जास्त क्षेत्रासाठी त्यांच्या क्षेत्रानुसार प्रति हेक्टरी 5000 रुपये 2 हेक्टरच्या मर्यादेत अर्थसहाय्य देण्यात येणार आहे. याचबरोबर ज्या शेतकऱ्यांचा सातबारा उतार्यावर कापूस सोयाबीनची नोंद आहे, वनपट्टाधारक शेतकरी, ज्या गावातील भूमी अभिलेख संगणकीकरण झाले नाही अशा गावातील कापूस व सोयाबीन उत्पादक शेतकरी यांना लाभ देणार असल्याचं या ठिकाणी सांगण्यात आलं आहे. आता हे अर्थसहाय्य खातेदारांच्या आधार संलग्न बँक खात्यात डीबीटीच्या माध्यमातून जमा करण्यात येणार आहे. यासाठी सर्वसाधारण 96 लाख खातेदारांपैकी 68 लाख खातेदारांनी आपले आधार संमती दिली आहे. यापैकी नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेत 46.68 लाख आधार क्रमांक जुळले आहेत. यांचे ई-KYC करण्याची आवश्यकता नाही. मात्र या व्यतिरिक्त 21.38 लाख खातेदार यांनी त्यांचे आधार ई-KYC करणं आवश्यक आहे. यापैकी 2.30 लाख खातेदार यांनी 25 सप्टेंबर 2024 अखेर ई-KYC पूर्ण केली आहे. या व्यतिरिक्त शिल्लक 19 लाख खातेदार यांच्याकरता या ठिकाणी https:/#scagrdbt.mahait.org या पोर्टलवर खालीलप्रमाणे सुविधा उपलब्ध करून दिली असल्याचं या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे.
तर ज्या शेतकऱ्यांचे ई KYC करावयाचे आहे, त्यांची यादी गावात प्रदर्शित करण्यात आलेली आहे. या शेतकऱ्यांनी संबंधित कृषी सहाय्यकाशी संपर्क साधावा. कृषी सहाय्यक त्यांचे लॉगिनमध्ये उपलब्ध सुविधेद्वारे संबंधित खातेदाराचा आधार संलग्न मोबाईल क्रमांकावर येणाऱ्या OTPच्या माध्यमातून eKYC करतील. तसेच शेतकरी स्वतःसुद्धा या पोर्टलवर जाऊन OTPच्या माध्यमातून किंवा बायोमॅट्रिकच्या माध्यमातून सेवा सुविधा केंद्रात CSC जाऊनसुद्धा eKYC करू शकतात. याकरता पोर्टलच्या मुख्य पानावर डिस्बर्समेंट स्टेटस येथे क्लिक केल्यानंतर शेतकऱ्यांनी आपला आधार क्रमांक टाकावा. नंतर मोबाईलवर प्राप्त OTP किंवा CSC केंद्रातील बायोमेट्रिक मशीनच्या माध्यमातून ते eKYC पूर्ण करू शकतात. तरी शेतकऱ्यांनी तात्काळ eKYC करून घ्यावे, असे आवाहन कृषी विभागामार्फत करण्यात येत आहे. अधिक माहितीसाठी नजीकच्या कृषी कार्यालयाशी संपर्क साधावा, असे आवाहन कृषी विभागामार्फत करण्यात आले आहे. तर अशा प्रकारे शेतकऱ्यांसाठी ही एक महत्त्वपूर्ण अपडेट होती. अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आताच आपल्या Tech marathi raghu YouTube चॅनलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा.